20 फेब्रुवारी रोजी सोमठाणा खापरखेड येथे विषबाधेची मोठी घटना घडूनही प्रशासनाला जाग येत नसल्याने आता थेट ग्रामस्थांनीच याविरोधात उपोषणाला बसणार असल्याचे निवेदन मुख्यमंत्र्यांना दिले आहे. समस्येच्या विळख्यात अडकलेले बीबी येथील ग्रामीण रुग्णालय रुग्णांच्या समस्या कधी सोडवणार असा प्रश्न विषबाधेच्या प्रकरणानंतर तीव्रतेने विचारला जात आहे. एवढी मोठी घटना घडूनही अद्याप निवासी वैद्यकीय अधिकारी या रुग्णालयाला मिळाला नाही. या व इतर गैरसोयीबद्दल अधिकारी, प्रशासन, लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प का आहेत असाही सवाल नागरिक करत आहेत. बीबी येथील हे रुग्णालय असून अडचण नसून खोळंबा अशा परिस्थितीतच आहे. विषबाधेच्या घटनेनंतरही परिस्थितीत काहीच बदल झाला नसून जैसे थेच परिस्थिती आहे. यावर बीबी येथील दीपक गुलमोहर, अमोल मुळे, कैलास मोरे यांनी थेट मुख्यमंत्र्यांना, आरोग्य व सेवा आयुक्त, आरोग्य संचालक मुंबई, उपसंचालक अकोला व जिल्हाधिकारी यांना ऑनलाईन निवेदन देत 7 दिवसाच्या आत बीबीच्या ग्रामीण रुग्णालयाच्या समस्या सोडवल्या नाहीत तर 8 मार्चपासून ग्रामीण रुग्णालयाच्या समोर उपोषणास बसणार असल्याचा इशारा देत होणाऱ्या परिणामास आपण व आपले कार्यालय जबाबदार राहील असा इशारा देण्यात आला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.